बॅटिंगचा डॉक्टर असं म्हणतात.
तर माहिती झालं की किमान 4-5 तुकडे असतील तरी बॅट दुरुस्त आपल्याकडे होणार.
हं. ओके. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय भोसले. आपण नेहमीप्रमाणे वेगवेगळ्या बिझनेसला भेट देत असतो. आज आपण आलो आहोत जुनी सांगवी येथील जी स्ट्रोक या बिझनेसला भेट देण्यासाठी. माझ्यासोबत आहेत जी स्ट्रोकचे ओनर Rahul Dhore sir.
नमस्ते सर.
सर, आपली माहिती थोडक्यात आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
नमस्कार, मी Rahul Dhore. जी स्ट्रोक या नावाने गेले जवळपास 18 वर्ष व्यवसायाच्या स्वरूपात मी कार्यरत आहे. 2007ला या व्यवसायाची एक छंद म्हणून सुरुवात केली होती. मात्र आता याने एक खूप मोठं स्वरूप घेतलं. पहिल्यांदा जे होतं एवढं व्यवसाय क्रिकेट खेळलं जायचं नाही किंवा यूट्यूब वगैरे नव्हतं. पण आता यूट्यूब आणि असे बरेचसे स्पोर्टचे चॅनल असल्यामुळे आम्हालाही एक संधी प्राप्त झाली सरांच्या माध्यमातून काहीतरी आमची माहिती सांगण्याची, त्याबद्दल सरांचे धन्यवाद.
ओके. हो.
आपण 2007 पासूनच क्रिकेट बॅट आपला मुख्य म्हणजे व्यवसाय म्हणता येणार नाही, परंतु एक आवड छंद म्हणून आपण क्रिकेट बॅट रिपेअरिंगला सुरुवात केली. त्याचं हळूहळू स्वरूप आता आपण सेलिंग, आणि हे सेलिंग एवढ्या प्रमाणात होतं की आपण आउट ऑफ इंडिया सुद्धा आता बॅट सेलिंग.
ओके. तर सरांनी ज्याप्रमाणे सांगितलं की आउट ऑफ इंडिया सरांच्या बॅट जातात, ही खूप चांगली गोष्ट आहे आपल्या एक मराठी व्यक्तीसाठी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं की तुम्हाला 18 वर्ष झाले त्या बिझनेसला. तर मला थोडक्यात आता सुरुवात सांगा, कोणता पण आपण बिझनेस सुरुवात करतो, तुम्ही आता ज्याप्रमाणे बोलले की आवड होती तुम्हाला म्हणून हा बिझनेस सुरू केला. तर सुरुवातीला बिझनेस करण्यासाठी तुम्हाला कोणत्या कोणत्या नेमक्या आपण म्हणतो की अडथळे येतात कोणता पण बिझनेस, मग ज्याच्यामध्ये असतं इन्व्हेस्टमेंटपासून ते खूप गोष्टी असतात की नॉलेज, परत सपोर्ट पाहिजे फॅमिलीचा, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
नाही सर, मी पूर्वीपासून क्रिकेट तर खेळत होतो, परंतु ह्या व्यवसायाचा जो छंद लागला की आत्ताच्या काळामध्ये फास्ट क्रिकेट झालंय, त्याच्यामुळे आता तुम्ही बॅट तुटली की लगेच घेऊ शकता. त्या काळामध्ये तसं नव्हतं सर.
ओके.
म्हणजे एक बॅट एक संघासाठी घ्यायची म्हटलं तर त्याच्यासाठी बरीचशी काही मेहनत करावी लागायची आणि ती हातातली बॅट तुटली म्हणजे खेळत असताना किंवा अशी तुटली तर जे दुःख व्हायचं ते दुःख कुठेतरी आपण एक या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला की जर ह्याच बॅट आपण दुरुस्त केल्या तर ह्या बॅट चालू शकतात.
बरं. बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये सर कुठला क्लास वगैरे काही नाही, हा किमान 18 वर्षाचा अनुभव आहे.
ओके. ओके.
त्या अनुभवाबद्दल मी शिकलो आणि हळूहळू एक काम करताना असं समजलं की काय केल्यानंतर काय होतं. म्हणजे हे मी तुम्हाला शब्दात सांगणं किंवा YouTubeवर एखादा व्हिडिओ पाहून तुम्ही करणं हे तुम्ही पाहू शकता, पण जो प्रत्यक्षामध्ये करतो तो अनुभव खरंच वेगळा असतो.
बरोबर. म्हणजे थोडक्यात सरांना असं बोलायचंय की हे तुम्ही असं कोणत्याही YouTubeवर शिकू शकत नाही, तुम्हाला हे अनुभवातूनच शिकण्याची गोष्ट आहे.
Yes sir.
बरोबर.
तर आता एखाद्याला सुरुवात करायची असेल हा बिझनेस, तर ह्याच्याबद्दल तुम्ही ट्रेनिंग प्रोव्हाइड करता का? कोणाला इच्छा असेल की रिपेअरिंग, तुमचा बिझनेस थोडक्यात आपल्याला सांगा की रिपेअरिंग अजून काय काय आहे?
नाही सर, मुख्य व्यवसाय आपला सेलिंग आणि रिपेअरिंग दोन्ही आहे. बरेचसे खेळाडू किंवा काही येतात मित्र वगैरे, त्यांना थोडीशी आवड असते या व्यवसायामध्ये शिकून घेण्याची. तर आपण बाकीच्या गोष्टी तर सांगतो, पण ह्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला जर का रिपेअरिंगचा व्यवसाय सुरू करायचा आहे, तर तुम्हाला तुमच्याकडे बॅट येणं आवश्यक आहे रिपेअरिंगसाठी. आणि तुम्ही रिपेअरिंग करता करता त्या बॅट चुकणार सुद्धा आहे, त्या बॅट खराब सुद्धा होणार आहे.
बरोबर, हा, बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे तुमचे मित्र परिवार किंवा ओळखीचे असतील तर त्यांच्या बॅट प्रथमतः तुम्ही रिपेअरिंगला सुरू केलं तर ते बरं राहील.
बरोबर आहे. म्हणजे त्यामधून त्यांना प्रॅक्टिस पण होईल आणि मग बिझनेसचं थोडक्यात रूप घेईल.
हो. रूप घेईल.
बरोबर. आता तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केलेली, मग तुम्ही पण असंच फ्रेंड सर्कलमध्ये त्यांच्या बॅट आधी दुरुस्त केल्या असतील, बरोबर ना?
हां. हो, सर्वात जास्त मी माझ्याच बॅट दुरुस्त केल्या, ते तोडल्या, पुन्हा तो प्रयत्न केला तो जोडण्याचा, किंवा मग काही मित्र असतील त्यांना थोडंसं सांगितलं की मी करू शकतो, आपण प्रयत्न करूया.
ओके. ओके.
असं असं करत मला किमान 5-6 वर्ष त्याच्यामध्ये सर्व शिकण्यासाठीच गेले.
तर सर मला जाणून घेण्याची इच्छा आहे, ज्या प्रकारे तुम्ही सांगितलं की स्टार्टिंगला तुम्ही तुमचे स्वतःचे बॅट किंवा फ्रेंडचे बॅट रिपेअर करायचं, पण त्यातून तुमचा बिझनेस नाही होऊ शकत, बरोबर? तर बिझनेससाठी तुम्ही कस्टमर बेस कसं सुरू केलं की कस्टमर तुमच्यापर्यंत येण्यासाठी काय स्ट्रॅटेजी यूज केली?
नाही, सुरुवात तर ही छंदामधून झाली माझी. त्याच्यानंतर जी मी बॅट दुरुस्त करण्याचे प्रयत्न केले ते यशस्वी झाले. बऱ्याचशा लोकांपर्यंत किंवा खेळाडूपर्यंत पोहोचलं की योग्य प्रकारे इथे दुरुस्ती होऊ शकते.
ओके.
बऱ्याचशा आणखीन मित्रांच्या किंवा त्यांच्या ओळखीने बॅट येऊ लागल्या आणि त्याच्यानंतर मग या व्यवसायाला एक मोठं स्वरूप आलं.
ओके. तर आपण पाहू शकतो की सरांचं कस्टमर बेस थोडक्यात सरांच्या कामाच्या पावतीवर थोडक्यात आलाय, आपण असं बोलू शकतो. आणि मी असं ऐकलं की तुम्हाला ह्या एरियामध्ये बॅटिंगचा डॉक्टर असं म्हणतात, तर ह्याच्या मागचं काय कारण आहे ते पण मला जाणून घेण्याची इच्छा आहे.
नाही, या 17 वर्ष मध्ये जे प्रामाणिकपणे काम केलं आणि त्याचा लोकांना जो अनुभव आला त्याच्यामुळे त्यांनी दिलेली ही उपमा आहे, या तसं वेगळं काय नाही आहे, पण व्यवसाय म्हणून एक छंद म्हणून करतो, त्याच्यामुळे तो लोकांचा विश्वासच आहे माझ्यावरती.
ओके. Okay okay. तर मला असं वाटतं की आपण हे हेडिंग थोडक्यात मला असं वाटतं की द्यावं आपल्या त्या ह्याला व्हिडिओला, तर खूप छान आहे की बॅटिंगचा डॉक्टर सरांना असं म्हणतात. तर आता मला थोडक्यात सांगा की बिझनेस सुरू करण्यासाठी इन्व्हेस्टमेंटची गरज असते, तर त्यासाठी हा बिझनेस सुरू करण्यासाठी काय इन्व्हेस्टमेंटची किती गरज आहे?
जर तुम्ही फक्त रिपेअरिंग करता तर फार जास्त नाही, तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तर एक बेसिक गोष्टींपासून तुम्ही सुरुवात करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जसं काम कराल त्यानंतरच तुम्हाला अनुभव येत जाईल, त्यानंतर तुम्ही कुठल्याही ॲडव्हान्स मशिनरी घेऊ शकता. आधीच मशिनरी घेऊन तुम्ही इन्व्हेस्ट करून तो बिझनेस किंवा व्यवसाय नाही सुरू करू शकत.
Okay okay. तर म्हणजे थोडक्यात असं की एवढी मशिनरीची गरज नाही आहे ह्याला आपण.
गरज नाही.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही एकटा हा बिझनेस हँडल करता की तुम्हाला आहे सोबतीला, आता एखाद्याला सुरुवात करायचा असेल हा बिझनेस तर तो एकटा करू शकतो का त्याला लेबरची गरज असते, ह्याच्याबद्दल काय सांगू शकता?
जर तुम्हाला व्यवसायाचं स्वरूप मोठं करायचं असेल तर तुम्हाला लेबर नक्कीच लागतील, पण एक छंद म्हणून मी करतो तो छंद म्हणून करतो, हा व्यवसाय म्हणून जास्त करत नाहीये मी.
ओके. ओके.
कारण जेवढं रोजचं काम होईल तेवढंच काम पूर्ण करतो मी.
ओके.
म्हणजे असं आपल्याकडे होत नाहीये की तुम्ही माझ्याकडे बॅट दुरुस्ती करण्यासाठी घेऊन दिलेत, येऊन दिलेत आणि त्याला 4 किंवा 8 दिवस लागले. आपण ज्या वेळेस सांगणार त्यावेळेस तर तुम्हाला ती बॅट दुरुस्त करून मिळणार. केव्हा केव्हा सकाळी दिलेली बॅट सुद्धा संध्याकाळी मिळते.
Okay, okay. ओके. आता लांबच्या एरियामध्ये कोण तुमचा कस्टमर असेल, ठीक आहे, आता आपल्या व्हिडिओ बघून त्यांना वाटलं की त्यांची बॅट दुरुस्त करण्यासाठी तुम्हाला द्यावी, तर एकतर त्याच्यासाठी वे काय आहे की एकतर कुरिअरनीच त्यांना पाठवावं लागेल आणि तुम्ही त्यांना कुरिअरनीच पाठवताल.
हो, कुरिअरनेच पाठवतो. हो.
ओके, ठीक आहे. आपण ॲड्रेस मेन्शन करू आपल्या व्हिडिओमध्ये, जेणेकरून त्यांनाही पॉसिबल. आता सर मला जाणून घेण्याची इच्छा आहे की तुमच्याकडे कोणत्या कोणत्या टाईपचे प्रोडक्ट आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही सेलिंग, जे बॅटची सेलिंग करता त्याची प्राईस थोडक्यात आपल्या व्ह्युअर्सला सांगा आणि अजून रिपेअरिंग पण करता तुम्ही, तर त्याच्याबद्दल पण थोडक्यात सांगा.
आपल्या इथे ज्या बॅटची सुरुवात चालू होती प्राईस ती 2000 पासून होते.
Okay.
जसं आपण विलो घेईल तशी प्राईस होते. कस्टमाइज केलेल्या बॅटची प्राईस सर्वात जास्त आहे. म्हणजे आपण त्याच्यावर हा कव्हर प्रोव्हाइड करतो कस्टमरला, म्हणजे हा कंपल्सरी करतोच, कारण त्याला खूप सारे म्हणजे मेहनत असते आणि आपण जो खेळाडू आहे त्याचा खेळ वगैरे एक अंदाज घेऊनच आपण बॅट कस्टमाइज करतो.
Okay. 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 Okay.
Normally बॅटला फक्त ऑइल लावणे किंवा बॅट चमकवणे म्हणजे बॅट तयार करणे असं भ्रम आहे बऱ्याचशा खेळाडूंचा.
Okay.
मात्र तुम्हाला जर समोरच्या खेळाडूचा खेळच माहीत नाहीये तर तुम्ही बॅट कस्टमायझेशन नाही करत, तुम्ही तुमचं सेलिंग करताय किंवा व्यवसाय वाढवताय.
बरोबर. ओके. ओके. बरोबर. म्हणजे तुम्ही थोडक्यात समोरचा खेळाडूला तुम्ही चर्चा करणार त्याच्यासोबत की तो कसा आहे बाबा, त्याचा खेळ कसा आहे आणि त्यानुसार त्याची बॅट कस्टमाइज करणार.
येस,
ओके. आता राहुल सर, मला जाणून घेण्याची इच्छा आहे की आपल्याला माहिती आहे की मार्केटमध्ये खूप सारे ब्रँड आहेत बॅटचे, तर जे आपले व्ह्युअर आहे किंवा ज्यांना नवीन बॅट हवी असेल तर त्यांनी तुमच्याकडूनच का बॅट घ्यावी, हा पण प्रश्न पडतो ना आपल्याला.
<laughs> बरोबर आहे. नाही, बरेच व्यावसायिक आहेत जे बॅट सेलिंगचं काम करतात, पण आपल्याकडे येणारा प्रत्येक ग्राहक किंवा खेळाडू ह्याला एक वेगळा अनुभव आपण नक्कीच देतो.
ओके.
आणि जो ग्राहक आपल्याकडे येतो तो कोणतीही आपण जाहिरात वगैरे करत नाहीये किंवा आपण आतापर्यंत म्हणजे कुठलीही जाहिरात किंवा आपलं प्रदर्शन कुठं केलेलं नाही की आपल्याकडे हे मिळते, व्यावसायिक स्वरूप म्हणून आपण केलेलं नाहीये.
ओके.
जर आपल्याकडे एखादा खेळाडू किंवा कस्टमर येत आहे तर त्यांना जो अनुभव मिळतो तोच तो बाकीच्या 2 किंवा 3 कस्टमरला सांगतो.
ओके. बरोबर.
आणि आपण ॲड्रेस, आता तुम्ही पाहिलं सर ॲड्रेस आपलं कुठं आहे, आपल्याला फक्त आपण व्हॉट्सअप लोकेशन देतो, आपलं कुठल्या नेटवरती वगैरे जाहिरात त्यासाठी करत नाही.
बरोबर. बरोबर. ओके.
त्याच्यामुळं आणि हे सर्वस्वी ग्राहकाचा निर्णय, त्यांना कुठनं बॅट आवडेल कुठनं घ्यावी.
ओके.
परंतु एवढं सांगू शकतो की आपल्याकडनं एकदा बॅट घेतली की तो ग्राहक आपल्याकडे कायम राहील एवढं तर विश्वास आहे आपल्याकडे.
Okay, okay. तर सरांच्या बोलण्यावरून एवढं लक्षात येते की सरांना सरांच्या कामाबद्दल एवढा कॉन्फिडन्स आहे की कोणी इथून बॅट कोणता एक कस्टमर घेऊन गेला की तो परत रिपीट इथे येणार. तर ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि सर, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही आपल्याला माहिती दिली या स्पोर्ट्स सेक्टरमध्ये, त्याच्याबद्दल धन्यवाद. आणि मी आशा करतो की आपला बिझनेस अजून असाच ग्रो हो.